भाजयुमोतर्फे नागपूर इथं होणाऱ्या राष्ट्रीय युवा संमेलनासाठी शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून सुमारे 500 कार्यकर्ते दाखल झाले आहेत.
नागपूर येथे भाजपा युवा मोर्चा आयोजित राष्ट्रीय युवा संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. या संमेलनासाठी आमदार विजयकुमार देशमुख, शहराध्यक्ष नरेंद्र काळे तसंच भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शहर उत्तरमधून सुमारे 400 ते 500 युवा कार्यकर्ते नागपूरला दाखल झाले आहेत. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे व भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे अध्यक्ष तेजस्वी सूर्या यांच्या उपस्थितीमध्ये हे युवा संमेलन होणार आहे. या संमेलनासाठी शहर उत्तर मतदारसंघातून विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली सुमारे 400 ते 500 कार्यकर्ते नागपूरसाठी रेल्वे, ट्रॅव्हल्स, बस, खाजगी गाड्यांनी नागपुरात दाखल झाले असल्याची माहिती युवा मोर्चा शहराध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांनी यावेळी दिली आहे.